महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाडक्या बहिणींना आता 40 हजारांपर्यंत कर्ज दिलं जाणार असून सरकार त्यासाठी प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. या कर्जासंदर्भात आम्ही नवीन प्रस्ताव आणलाय. काही बँका पुढे आल्यात. नांदेड जिल्ह्यातील बँकेसोबत मी बोलणार आहे. काही सहकारी बँका चांगल्या चालल्या आहेत. दरमहा 1,500 रुपये लाडक्या बहिणींना दिले जातात. त्याऐवजी 40,000 रुपयांपर्यंत उद्योग व्यवसायासाठी भांडवल उपलब्ध करून द्यायचे आणि कर्जाचा हप्ता योजनेतून वळता केला जाईल, असं अजित पवार म्हणाले. 50,000 रुपये भांडवल मिळाले तर बहिणी स्वतःचा व्यवसाय करू शकतील, त्यामुळे कुटुंब उभे करू शकतात, असेही ते म्हणाले. राज्यात लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये महाराष्ट्र सरकार देत आहे. नुकताच या योजनेचा 10वा हप्ता वितरित झालाय. आता सरकार या योजनेसाठी आणखी काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहे. अजित पवार यांनी सांगितले की लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा 1,500 रुपये देत आहे. या योजनेवर सरकारचे 45,000 कोटी रुपये खर्च होत आहेत. मात्र कोणत्याही स्थितीत ही योजना बंद होणार नाही, असा निर्वाळा त्यांनी दिलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.